नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आनंद यात्री या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत ते श्रीक्षेत्र गिरनार दत्तप्रभूंचे अक्षय निवासस्थान येथे. आपण आता आहोत ते कल्याण स्टेशनवर. आता थोड्याच वेळात आपली ट्रेन कल्याण स्टेशनवर येणार आहे. आम्ही ज्या ट्रेनने प्रवास करणार आहोत ती आहे पुणे वेरावळ एक्सप्रेस. या ट्रेनने आम्ही रात्रभर प्रवास करून उद्या दुपारपर्यंत जुनागडला पोहोचू. आता वाजले आहेत दुपारचे एक. आम्ही आत्ता जुनागडला उतरलोय. आता जुनागडवरनं आम्ही आमचं आम्ही आश्रम बुक केलेलं आहे गिरनारच्या पायथ्याला, तिथपर्यंत रिक्षा करून जाणार आहोत आणि तिथे मग फ्रेश वगैरे होणार आहोत. हा इथे आश्रम आहे आणि आश्रमच्या बरोबर समोर हा Girnar Parvat आहे. आम्ही गिरनारला रात्री चढायला घेणार आहोत एक तीन चार वाजता, कारण का आता दुपारचं चढणं थोडं मुश्किल आहे. दहा हजार पायऱ्या आहेत. आता आम्ही जुनागडला आलो आहे. आश्रममध्ये बॅगा ठेवणार आहेत आणि जुनागड फिरणार आहोत. हा आश्रम आहे. जर कोणाला आश्रमचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर तो मी इथे शेअर करतोय. तुम्ही यावर कॉन्टॅक्ट करून तुमची रूम बुक करू शकता.
नमस्कार मित्रांनो, आता वाजले जवळपास सकाळचे सव्वा पाच. आपण आता आपला गिरनारचा जो पायरी मार्गाने जायचा प्रवास आहे तो सुरू करणार आहोत. आपण एवढा लवकर चालू केला आहे कारण आपण पायरी मार्गाने जाणार आहे. त्या पायऱ्या जवळपास दहा हजारच्या आसपास आहेत, त्यामुळे आपण एवढं लवकर चालू केलं आहे. सो तुम्ही बघू शकता इथून हा आमचा इथे आश्रम, हा इथे आश्रमचा गेट आणि हा इथे रोपवे. या रोपवेला जायचं, इथे डावीकडे रोपवेला जायचा रस्ता आहे आणि उजवीकडून पायरी मार्गाचा रस्ता आहे. एक पाचच मिनिटाचं वॉक आहे, त्याच्यानंतर पायरी मार्ग चालू होईल. हा इथे रोपवेला जायचा रस्ता. रोपवे सकाळी सात आठ वाजता चालू होतो. आपण जातोय पायरी मार्गाने. इथून पायरी मार्गाने जायचा रस्ता. पाच मिनिटाचा वॉक आहे, मग पायरी मार्ग चालू होतो. हा पायरी मार्गाचा सुरुवात आहे. मित्रांनो, इथे हे एंट्री पॉईंटला चेकिंग होते. आपल्याकडे काही प्लास्टिकच्या बॉटल किंवा प्लास्टिकच्या काही वस्तू असतील तर त्या वरती घेऊन जाऊन देत नाहीत, तर ते तिथेच काढून ठेवायला लागतात. सो तुम्ही घरातून पाण्याच्या बॉटल आणणं लक्षात ठेवा. हा इथून आता आपल्याला पायरी मार्गाचा प्रवास चालू होतो. हा आता पाय पायरी मार्ग सुरू व्हायच्या अगोदरच आपल्याला एक इथे हनुमानाचं मंदिर दिसतं आणि तिथूनच उजवीकडनं पायरी मार्ग सुरू होतो.
कश इथे आपल्याला काट्या वगैरे पण उघड्यावरून भेटू शकतात.
मित्रांनो, दत्तात्रेयांनी जिथे प्रत्यक्ष निवास केला आहे असे ठिकाण आणि पर्वत शिखरांचा समूह म्हणजे गिरनार. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने पुनीत केलेले आणि बारा हजार वर्षे तपाने सिद्ध केलेले स्थान. शिवपुराणात गिरनाराचा उल्लेख रेवत रेवतांचल पर्वत म्हणून करण्यात आला आहे. स्कंद पुराणात रैवत, रेवताचल, कुमुद, उज्जयंत अशी गिरनारची नावे आढळतात. मित्रांनो, आपल्याला गिरनार हा हिमालयापेक्षाही प्राचीन असल्याचा संदर्भ पुराणात मिळतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे पायरी मार्गाने सगळीकडे दुकानं आहेत. आता आम्ही खूप लवकर चालू केले त्याच्यामुळे ती बंद आहेत, पण दिवसाची ती चालू असणार. त्याच्यामुळे मला इथे सगळं सगळीकडे दुकानं आहेत. तुम्हाला काही प्रसाद वगैरे काही घ्यायचा असेल, फोटो वगैरे त्यासाठी इथे मिळू शकतात. हे असे प्रत्येक ह्याच्यावर आपल्या किती पायऱ्या झाल्या ते लिहिलेलं आहे. आता वरती चाललं, अजूनपर्यंत आपण काही ब्रेक नाही घेतला आहे. आपल्याबरोबर खूप लोक जात आहेत, पण ते कदाचित वरती अंबाजी माता मंदिर आणि जैन मंदिर आहे तिथपर्यंतच जात आहेत कदाचित, जे अर्ध्या उंचीवरच आहे. जवळपास आपण आता बाराशे तेराशे पावलं पायऱ्या चढून आलो.
सरबत लिंबू पाणी लिंबू सरबत लियो सोडा लियो सरबत लियो लिंबू सरबत लियो सोडा.
जवळपास नऊ हजार पायऱ्या चढून जायचे. असे पूर्ण पायरी मार्ग बांधून काढलेला आहे. सगळीकडे अशा पायऱ्या आहेत वरपर्यंत पूर्ण. सध्या आपण एक जवळपास दोन अडीच हजार पायऱ्यांचा टप्पा पार केला आहे. अजून तरी आपल्याकडे सगळीकडे दुकानं दिसतात जिथे आपण लिंबू पाणी, सोडा, सरबत असं काही काही पिऊ शकतो. जवळपास अडीच हजार चढतावर आपल्याला एक श्रीरामांचं मंदिर, हनुमानाची मूर्ती लागते आणि पुढे आपला प्रवास चालू राहतो. पायऱ्या अशा सगळीकडे बांधलेल्या आहेत. ते खाली लांबपर्यंत आपल्याला जुनागड शहर, गिरनार पायथा दिसतोय आणि जी तशी लाईट येताना दिसते तो सुद्धा पायरी मार्ग इथे असा आणि वरती जातो. मस्त ढग आलेत.
माझ्या मित्रांची ओळख करून देतो तुम्हाला.
किरण, वैभव, परेश, संतोष आणि रवी कुठे गेला?
ते पोचल्यावर ते.
रवी आमचा वरती गेला. मस्त ढग जात आहे.
वातावरण अतिशय आल्हाददायक.
आता वातावरण एकदम आल्हाददायक आहे, हवा चालू आहे. जवळपास तीन साडेतीन हजारचा टप्पा आता पार करून आलोय.
चार हजारचा टप्पा पार झाल्यावर हा गेट आणि अशी तटबंदी लागते. हे धुकं अजूनही आहे. इथे आता खूप काही बांधकाम आहे. कदाचित जैन मंदिराच्या इथे आपण आलो. हा नेमिनाथ भगवान चं मंदिर आहे इथे. नेमिनाथ देवाचं मंदिर आहे. फॉग धुकं किती आहे, त्यामुळे जो काही थकवा होता आमचा तो निघून गेला आहे. आणि आता जवळपास चार हजार पायऱ्यांचा टप्पा पार केला आहे. इथे सगळं मंदिर समूह आहे. हे धुकं आहे सगळं, त्यामुळे आता नीट दिसत नसेल. हे ते वास्तुपालाचं मंदिर आहे. आपण ते सगळे येताना बघणार आहोत. आता पहिलं आपलं लक्ष आहे गुरुशिखर, ज्या अजून पाच ते सहा हजार पायऱ्या लांब आहे. मस्त धुकं आहे, त्यामुळे जो आमचा थकवा होता चार हजार पायऱ्या, चार साडेचार हजार पायऱ्या चढायचा, तो निघून गेलाय. आता खूप भारी वाटतंय. इथे मंदिराचे खांब असे काहीतरी आहेत, मंदिराचे खांब किंवा ते ठेवलेले आहेत. आणि आता आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू करतोय. आता जवळपास वाजले सात वाजत आले, थोडाफार उजेड झालाय. त्याची जो काळोख होता तो आता थोडा थोडा सूर्योदय होत आहे. धुकं आहे अजून. जैन मंदिर सर्व आहे, पूर्ण धुकं आहे, त्यामुळे ते नीट आता दिसते की नाही माहिती नाही. गेट लागलाय, अजून डावीकडे आपल्याला जायचं आहे. हे इथे बंदीलालजी दिगंबर जैन मंदिर, इथे जायचा रस्ता आहे. आपण पुढेच चाललोय. सध्या आपलं लक्ष आहे गुरुशिखर, हे दहा हजार पायऱ्यांचा पार केलं.
एवढं धुकं आहे
की झाडावरनं दवाचा असा पाऊस पडल्यासारखा पाऊस पडतोय, पायऱ्या पण सगळे ओले झाले दवामुळे. एवढं दव आहे. हवा चालू आहे मस्तपैकी, त्याच्यामुळे झाडांवर जे दव पड जमलंय ते सगळं पावसासारखं खाली पडतंय.
जवळपास चार पाच हजार पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला अंबाजी मंदिरचा गेट लागतोय. जवळपास आता आपण अंबाजी मंदिरपर्यंत पोहोचलोय. वर धुक्यामध्ये हरवलेले दिसते ते अंबाजी मंदिर आता पूर्ण धुक्यामध्ये हरवलेलं आहे. इथे इथेच रोपवेने तुम्ही जे येता ते इथेच येता, इथेच पोहोचता.
मित्रांनो, देवी पार्वतीने अंबा मातेच्या रूपात गिरनार पर्वतावर वास केला म्हणून हे मंदिर असल्याचे सांगितले जाते. देवीच्या एकावन्न शक्तिपीठापैकी हेही एक शक्तिपीठ आहे.
अंबाजी मंदिराच्या पुढे आलोय. इथे आता इथे नाश्ता करायला आम्ही थांबतो इथे.
थांब थांब
कसं टाकू?
हे असं असं.
अरे थांबा.
अरे असं रे.
नाही का चालू?
होय.
चालू.
हम्म, खाऊन बघ आधी आणि मग हे.
हो खान बघ, खान बघ, खान बघ.
और और.
नाश्ता करून आता आम्ही इथे अंबाजी माता मंदिर मागे आणि आता पुढचा प्रवास चालू करतोय.
आपल्याला नाश्ता हा अंबाजी माता मंदिराजवळच करायला लागतो, कारण का त्याच्या पुढे काही नाश्त्यासाठी काही स्टॉल नाहीयेत.
हे सगळं मस्त असं ढग खालून जात आहे, भारी वाटतंय एकदम. मस्त हवा चालू आहे आणि आपण गिरीशिखर चढतोय, गुरुदत्तांकडे जातोय. मस्त ढग, सगळीकडे ढग आलेत, फार भारी वाटतंय एकदम.
मगाशी आपण इथे होतो, तिथे ढग असे ढग पूर्ण वाहत आहेत. अंबाजी माता मंदिरावर पूर्ण धुकं चालू आहे. फार मस्त वाटतं, एकदम भारी वातावरण झालंय, खूप भारी वातावरण झालंय. सगळीकडून आपलं चारी साईडने नुसते ढग जात आहेत आणि हवा चालू आहे. हा मार्च दोन मार्च दोन हजार चोवीस मार्चमध्ये आम्हाला वाटलं नव्हतं एवढं धुकं भेटेल, एवढे ढग असतील, पण खूपच ढग आलेत. हवा पण खूप जोरात चालू आहे.
ते थोडं चढून आल्यावर गोरक्षनाथांची अखंड धुनी आहे आणि मंदिर आहे.
हा सगळा टॉप आहे.
व्हिडिओ नाही. इथे आपण आल्यावर आता इथून खाली उतरायचं आहे आणि ते समोर दिसते ते गुरु शिखर
हे मेन फोटो स्पॉट आहे इकडचा.
आणि सनराईज झालेला आहे.
चला.
अरे, धोकं चिकट पण आहे का?
इथे गोरक्षनाथाच्या मंदिराच्या पुढे आपण आल्यावर आपल्याला असा हा टप्पा खाली उतरायचा आहे.
ઓ બે આપણને ગુરુપાલી ગામ ગાડી.
इथून खाली उतरून तिकडून पूर्ण तसा पाठीमागे जाऊन ते गुरु शिखरावर आपण चढणार आहोत. चढायला वाट आहे.
गोरक्षनाथांच्या स्थानाबद्दल एक कथा सांगितली जाते, ती अशी की नवनाथ संप्रदायातील श्री गोरक्षनाथांनी याच ठिकाणी घोर तपश्चर्या केली. त्यांना प्रत्यक्ष दत्त महाराजांनी दर्शन दिले होते. गोरक्षनाथांनी महाराजांकडे प्रार्थना केली की आपले चरण दर्शन मला सतत व्हावे. दत्त महाराजांनी हे मान्य केले. यामुळे गोरख शिखर उंचावर आहे.
एक दहा ते पंधरा मिनिटाचा पायच उतरल्यानंतर ते हे अन्नछत्र आहे आणि हा इथे गेट लागतो, श्री दत्त गुरु दत्तात्रय चरण गुरु दत्तात्रय संस्थान कमंडलू कुंड अन्नछत्र चा हा गेट आहे. इथून आपण डावीकडून जातो तो गुरुतीर्थाकडे आणि इथून अन्नछत्राकडे जायला वाट आहे. आपण डावीकडे चाललो आहे गुरु शिखराकडे.
कमंडलू तीर्थाबद्दल एक कथा सांगितली जाते, ती अशी की गिरनारवर श्री दत्तगुरूंची तपश्चर्या चालू होती. त्यावेळी गिरनारमध्ये प्रचंड दुष्काळ पडला. सामान्य जीवांचे प्रचंड हाल होऊ लागले. हा दुष्काळ बरेच दिवस चालला. शेवटी माता अनुसयेला हे बघवेना. त्या गिरनारवर श्री दत्तगुरूंना तपस्येतून जागृत करायला आल्या. परंतु दत्तगुरू तपस्येतून जागृत होत असताना त्यांच्या कमंडलूला धक्का लागला आणि ते कमंडलू खाली पडले. खाली पडल्यावर त्याचे दोन भाग झाले. एक भाग जिथे पडला तिथे गंगा अवतीर्ण झाली आणि दुसरा भाग जिथे पडला तिथे अग्नी उत्पन्न झाला. तेव्हापासून दुष्काळ संपुष्टात आला.
ते ते खाली कमंडलू तीर्थ आहे आणि इथून आपण त्या पायऱ्या चढून आलो.
तो वरती इकडे गुरुशिखर ऑलमोस्ट पोहोचलो आपण. ऐंशी टक्के, नव्वद टक्के. त्याच्या पुढे किती व्हिडिओ शूटिंग करा ते पण माहिती नाही. पायऱ्या चढून जायचं आहे आपल्याला. आता जवळपास सकाळचे पावणे नऊ झालेत. आपण जवळजवळ गुरुशिखरावर पोहोचलोय. हे वरती गुरुशिखर दोन मिनिटावर आता गुरुशिखर आहे. जवळपास पाच वाजता आपण चालू केलं होतं, पावणे नऊ झालेत. चार तास चढल्यानंतर आपण आता गुरुशिखरावर पोहोचलोय. अजूनही धुकं आहे. या शेवटच्या काही पायऱ्या गुरुशिखराच्या.
पाच हजार भरपूर आहे.
हे वरती गुरुशिखर. धुकं आहे. जवळपास नऊ वाजलेत आता, पावणे पावणे नऊ नऊ. हे माझे मित्र संतोष, परेश. आपण आता दर्शनाला जातो. आतमध्ये कॅमेराला परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे आपण इथेच आता व्हिडिओ थांबवतोय. आणि हे वरती गुरुशिखर, गुरुशिखर उतरून या कमानीतून आता आम्ही आणि इथून आता खालती हे कमंडलू तीर्थ म्हणून आहे आणि जिथे अन्नछत्र चालतं गुरुशिखराचं तिथे चालू आहे. तिथे थोडंसं खाऊन मग आम्ही परत उतरायला सुरुवात करणार आहोत. इथे कमंडलू तीर्थ पण आहे, ते पण आपण बघूया. एक शंभर ते दीडशे पायऱ्या खालती उतरायच्या तेव्हा आपण या अन्नछत्राच्या इथे पोहोचतो. तिथेच कमंडलू तीर्थ पण आहे.
मित्रांनो, मानसिक व शारीरिक कसोटी पाहणाऱ्या दहा हजार पायऱ्या पार करून आपल्या काम, क्रोध, मोह, मत्सर, माया यांची झोळी श्री दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करून आणि श्री दत्तगुरूंचे आशीर्वाद घेऊन आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू करत आहोत.